बेलदार समाज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मूलच्या वतीनं स्वर्गीय कर्मवीर दादासाहेब कन्नमवार यांची एकशे पंचवीसवी जयंती सोहळा मूल शहरात आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. दादासाहेब कन्नमवार यांची जयंती उत्सव मिरवणूक बेलदार समाज भवन सोमनाथ रोड पासून तर माननीय सा कन्नमवार सभागृहापर्यंत काढण्यात आले. समारंभाचे उद्घाटक डॉक्टर मनोहरराव मुद्देशवार व समारंभाचे अध्यक्ष माजी जिल्हा आरोग्य अधिकारी विजय कारगिरवार, प्रमुख अतिथी डॉक्टर सुभाष रेड्डीवार, प्राध्यापक मारोतराव पुल्लावार यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन, पुष्पमाला अर्पण करण्यात आले. त्यानंतर प्रथमच बेलदार समाजातर्फे कन्नमवार जयंती निमित्त मिरवणूक काढण्यात आली. लेझिम पथक डीजेच्या तालावर नाचत गाजत मुख्य मार्गाने कन्नमवार सांस्कृतिक सभागृहापर्यंत काढण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रम दहावी बारावी मधील प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार, सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार, सोबतच समाजभूषण गौरव पुरस्कार म्हणून डॉक्टर वैशाली बेजलवार व नायब तहसीलदार विकास जिडगेलवार यांचा शाल श्रीफळ सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. समाजातील पत्रकार म्हणून कार्य करत असलेले न्यूज सेवन मराठीचे संपादक सतीश अकुलवार यांचाही सत्कार या प्रसंगी करण्यात आला. आपला बेलदार समाज अतिशय अल्पसंख्याक असूनही कर्मवीर दादासाहेब कन्नमवार सारखा हिरा या समाजातून निर्माण झाला, याचा अभिमान ठेवून सर्व समाज बांधवांनी आठवण ठेवून समाज कार्यासाठी पुढाकार घ्यावा असं मनोगत अध्यक्ष डॉक्टर मनोहरराव मुद्देशवार यांनी समाज बांधवांना केले. वन मिनिट शो, रांगोळी स्पर्धा, विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यात असंख्य बेलदार समाज बांधव, महिला, युवक, युवती यांनी सहभाग घेतला. आयोजित विविध स्पर्धांमध्ये संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्पर्धकांना प्रथम, द्वितीय, तृतीय रोख बक्षीस देण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाची जयंती सोहळ्याला उत्साह दिसून आला. मूल बेलदार समाज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मूलचे अध्यक्ष संदीप कारमवार यांनी प्रास्ताविक केले. संचालन सुषमा कामिडवार, सचिन बल्लावार यांनी केलं तर आभार विवेक कमिडवार यांनी मानले. प्रतिनिधी रवी बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूल चंद्रपूर.
आज आपण या ठिकाणी मूलला श्रद्धेय दादासाहेब कन्नमवार यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती कार्यक्रमानिमित्त एकत्रित झालो होतो. समाज सगळे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. जवळजवळ चारशे ते पाचशे लोकांची या ठिकाणी उपस्थिती होती आणि हा कार्यक्रम खूप खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडला आणि सगळ्यांनी कन्नमवारीच्या कार्याचं कौतुक करतानाच त्यांची विचारसरणी समोर न्यावी, त्यांनी जे काही समाजासाठी चांगले उत्कृष्ट कार्य केले, तसंच आताच्या पिढीने सुद्धा या समाजाच्या उत्थानासाठी, उत्कर्षासाठी कार्य करावे, एकमेकांना सहकार्य करावं असं संदेश या कार्यक्रमातून सगळ्यांना दिला गेला आहे. तर पुढच्या भावी पिढीलासुद्धा कन्नमवार कार्याची माहिती मिळावी असं यातूनच संदेश जाणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून कन्नमवारजीबद्दल जे काही आवश्यक माहिती आहे ही नवीन पिढीलासुद्धा मिळावी, त्याच्यामुळे अशा कार्यक्रमाचा फार उपयोग होतो. आणि सगळ्या समाज बांधवांना या निमित्तानं माझं हेच सांगणं आहे की कन्नमवारजीचं आदर्श समोर ठेवून आणि त्यांच्याबद्दलची जे काही चांगल्या आपल्या भावना आहेत त्यांना नेहमी त्यांना स्मरण स्मरणार्थ ठेवून आणि त्यांच्याबद्दलच्या जे काही चांगले कार्य आहे ते आपणही करत राहावं आणि सगळ्यांना सहकार्य करावं असं मी सांगू इच्छितो.